श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहोत आपण काळ्या कोयरीची भाजी. तर कशी बनवायची काळी कोयरी बघा, दोन प्रकारची असते, एक हिरवी आणि एक काळी. ही जरा जास्त काळी आहे, पण धुतल्यानंतर हिरवी होती, पण का हिरवी ही पूर्ण हिरवीगार असते. तर आज काळ्या कोयरीची इतकी जबरदस्त होते, मटणाच्या भाजीला पण फिकी पाडते, इतकी भारी होती ही काळ्या कोयरीची भाजी. तर आता याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून म्हणजे जे वरचं काळं आहे का ते पूर्ण निघून जातं. याला चोळून चांगलं धुवून घेतल्यानंतर शेंगा बघू शकता तुम्हाला हिरवी झालेली दिसत असन. याच्यापेक्षा जर ह्या तरी मोठ्या शेंगा, जर मोठ छोटी शेंगा असली का बघा ही जास्त काळी असती आणि तिचं तर काळपटपणा निघत पण नाही आहे. आणि ही जरा म्हणजे मोठ्याल्या आहेत, निब्बर म्हणून पण नाही, पण मोठ्यात आता चांगलं स्वच्छ धुवून घेतल्यात आपण, सगळं वरचं काळं काढून घेतलंय, पाण्यामध्ये टाकलं दुसऱ्या स्वच्छ, आणि याला आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पण त्याच्या आधी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते बघा. कमी साहित्य आहे, झटपट होणारे आहे. तर आपण कांदा चिरून घेतलाय, नंतर खोबरं घेतलंय किसून, कोथिंबीर आणि आलं लसूण, बस एवढं साहित्याची गरज आहे, जास्त काय मसाला पण लागत नाही. आणि खायला खरंच खूप भारी लागते, मी डबल सांगते, जबरदस्त अशी लागते. बऱ्याच जणाला ही माहीत पण नसतं ना काळी कोयरी. हिचा वेल असतो बघा, हिरवी आणि काळी दोन प्रकार असते. तर याला असं कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर ही लाल पडते, पण याला पाण्यात टाकून नंतर आपण थोडंसं मीठ टाकून उकडून घेतली का मस्त अशी शिजली जाते ती आणि सगळा लालसरपणा पण त्याचा निघून जातो. तर आता आपण सगळी कट करून घेऊ. बघू शकता पूर्णपणे लाल झालेली. आता कढईमध्ये टाकायची आणि आपल्याला शिजायला ठेवायची आहे. स्वच्छ आपलं प्यायचं पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये टाकून घेऊ तर. आणि याला आता आपण थोडंसं मीठ टाकू. तर मीठ टाकलं का काय होतं, मस्त सगळी चव त्याच्यामध्ये उतरली जाते. तर आता आपण मस्त याला उकडून घेऊ तर मीठ टाकून. आणि आता हे मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला म्हणजे खोबरं, कांदा हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पण त्यापूर्वी तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर जरा सबस्क्राईब पण करीत जा, कारण की साध्या आणि सोप्या भाषेतले आपले व्हिडिओ असतात, तुम्हाला समजतील कमी साहित्यामध्ये. त्याच्यामुळं नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करीत जा, लाईक करा, शेअर करा अशा साध्या आणि सोप्या भाषेतील व्हिडिओसाठी. आणि कमेंट करून नक्कीच सांगा जा तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असले तर. तर आता बघा खोबरं पण खोबरं आपलं मस्त भाजून घेतलं आहे लाल असं. आता खोबरं भाजल्यानंतर लगेच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि खोबरं हे दोनच खरं तर लागतं. लसूण तर आपण प्रत्येक भाजीला वापरतोच आलं लसूण. तर आता आपण कांदा टाकून घेऊ. तर कांदा लवकर भाजण्यासाठी काय करायचं, थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे मग कांदा लवकर भाजला जातो. तर उभ्या उभा कांदा चिरून घेतला, कोणत्या साईजचा चिरून घेतला का तरी काहीच नाही, फक्त भाजायचा चांगला मस्त असा लालसर.
ह्याच्याऐवजी जर वाळलेला कांदा असेल का, आपण वाळवून ठेवतो बघा उन्हाळ्यामध्ये, तो असला तरी चालतो, वल्ला जर नसेल तर. तर बघा कांदा पण मस्त असा भाजला गेलेला आहे. तर आता आपण कांदा पण काढून घेऊ. तर आता हे दोन्ही काढून घेतलंय. खरं तर हा मसाला आपल्याला मिक्सरला आता वाटून घ्यायचा आहे, पण काय करायचं, याच्यावरती थोडंसं गॅस बंद करून गरम तव्यावरच थोडंसं आलं आणि लसूण टाकून घ्यायचा, म्हणजे थोडासा अगदी थोडासा त्याला परतून घ्यायचं. आणि आता हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर खोबरं, कांदा, आलं, लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, वरतून थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आणि थोडंसं पाणी टाकून याला बारीक करून घ्यायचं, कारण की पाणी टाकलं का मस्त असं बारीक लय होतं. आणि हे बघा मस्त आपल्या इकडं काळी कोयरी शिजून तयार आहे, मस्त मऊ झालेली. तर आता आपण काढून घेतली आणि त्याच्यातलं पाणी आपण काढून टाकलेलं आहे, कारण की माटकपणा येऊ शकतो, त्याच्यामुळं थोडं थोडंसं अगदी थोडंसं पाणी त्याच्यात राहिलेलं आहे, पूर्ण पाणी काढून टाकले. त्याच्यामुळं भाजीला आपल्याला मीठ नक्कीच टाकावं लागेल. तर आता तेल टाकलं, तेल टाकल्यानंतर आपण जो खोबरं कांदा हे सगळं वाटून घेतलेलं आहे बारीक करून, ते टाकून घ्यायचं. आता तेलामध्ये त्याला मस्त असं सगळं परतून घेऊ. तर झटपट होणारे आहे. तुम्हाला सांगते, जे शाकाहारी मांसाहारी समजा मांस मच्छी काही खात नाहीत तर त्यांच्यासाठी खरंच ही भारी भाजी आहे, कारण की मस्त एकदम मटणापेक्षा पण भारी होती, इतकी भारी होती ही भाजी. नक्कीच करून बघा, उपलब्ध होत असेल तर. मला बाजारामध्येच उपलब्ध झाल्यात, पण गावाकडं वेल लावलेला असतो, पण मग गावाकडं कसं नाही कुठं उपलब्ध झाली, पण बाजारामध्ये विकायला आलती, तिथून आणली होती. तर आपण काय केलं नंतर एक चमचा, एक अर्धा चमचा हळद, एक चमचा घरचा काळा मसाला आणि अर्धा चमचा सुहाना मटन मसाला टाकून घेतलाय. मटन मसाल्याने मस्त अशी चव येते भाजीला. आणि थोडंसं त्याच भांड्यातलं पाणी इसळून त्याच्यामध्ये टाकून घेतलंय. तेल सुटलं मसाल्याला की नंतर त्याच्यामध्ये आपण ही कोयरी टाकून घेऊ. तर आता पाणी आपल्याला घट पातळच्या हिशोबाने आणि जेवढं पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे किती माणसाची बनवायची काय त्या हिशोबाने. तर बघा पाणी टाकून घेतले. आता मस्त याला कडवून घेऊ. तर त्याच्या आधी याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे, कारण की आपण काळी कोयरी उकडताना मीठ टाकलेलं होतं, पण ते पाणी आपण वापरलेलं नाही आहे. फक्त कोयरीमध्येच एक मिठाचं समजा आळणी लागू नाही म्हणून, चविष्ट लागावं म्हणून कोयरीमध्येच. आणि ह्या रशासाठी आपल्याला खरं तर दुसरं मीठ टाकून घेतलं आहे. आणि मस्त आता खळखळ उकळी फुटली तरी कमी गॅसवर मस्त याला आपण कडवून घेऊ. तर तरी बघू शकता जबरदस्त अशी तरी आलेली काळ्या मसाल्यातली.
काळ्या कोयरीची भाजी. तर नक्कीच तुम्हाला उपलब्ध होत असेल तर करून बघा आणि अशा छान छान रेसिपीसाठी नक्की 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 सबस्क्राईब करा. धन्यवाद.